AWAZ कसमादेचा. आषाढी एकादशी निमित्त वैष्णवांच्या मेळ्यानं पंढरपूर सजले. वारकऱ्यांच्या भक्तीला उधाण आले. आषाढ धारा कोसळत असताना भक्तिरसात वारकरी चिंब झाले. विठ्ठल दर्शनासाठी संपूर्ण राज्यातून वारकऱ्यांची पावलं पंढरपूरकडे वळली होती. सुमारे 20 लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल झाले. विठू नामाच्या जयघोषात पंढरपूर नगरी दुमदुमली. आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री devendrafadnavis सपत्नीक विठ्ठलाची शासकीय महापूजा केली. मानाचा वारकरी म्हणून नाशिक जिल्ह्यातील nandgaon तालुक्यातील जातेगाव येथील कैलास दामू उगले व कल्पना कैलास उगले या दाम्पत्याला मान मिळाला. गेल्या 15 वर्षापासून ते वारीला येत आहेत. मुख्यमंत्री आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते मानाचे वारकरी ठरलेल्या उगले दाम्पत्याचा शाल आणि विठ्ठल रुक्मणी मातेची मूर्ती देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. आषाढी एकादशी निमित्त मुख्य मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करण्यात आली. शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री devendrafadnavis शनिवारीच पंढरपुरात दाखल झाले होते. पंढरपूर इथं विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा मुख्यमंत्री devendrafadnavis त्यांच्या पत्नी अमृता आणि कन्या दिविजा यांच्यासह केली. राज्यातील शेतकरी, कष्टकरी व सर्व जनतेच्या सुख समृद्धी व महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रार्थना केल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं आहे.
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. बघतो या वाटोव्या.
खरं म्हणजे विठ्ठलाला सगळं माहिती असतं, काहीच साकडं घालायचं नसतं. आपल्या मनातलं सगळं त्यांना माहिती असतं. त्यांचा आशीर्वाद मिळावा हेच साकडं आहे. आपल्या महाराष्ट्राचं भलं व्हावं, आपल्या बळीराजाचं भलं व्हावं हेच साकडं आहे.